अभिनेत्री अक्षया देवधर हे लोकप्रिय अभिनेत्री आहे. सध्या ती लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये काम करत आहे. या मालिकेतील तिची भावना भूमिका प्रेक्षकांना आवडत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेच्या अगोदर तिने रंग माझा वेगळा या मालिकेत काम केले होते. या मालिकेतून तिला मोठी लोकप्रियता मिळाली. राणादादा आणि अंजली ही जोडी प्रचंड गाजली. विशेष म्हणजे ऑनस्क्रीनच नाही तर ऑफस्क्रीनही ती जोडी लोकप्रिय आहे. अक्षया देवधर आणि अभिनेता हर्दिक जोशी यांनी दोन हजार सोळाला लग्नगाठ बांधली. हर्दिक जोशी कोल्हापूरचा आहे. आता अक्षयाने एका मुलाखतीत कोल्हापूरला गेल्यानंतर देवीची तिचे नाते कसे तयार झाले याबद्दल वक्तव्य आहे. अक्षयाने राजश्री मराठे यांच्याशी संवाद साधला. यावेळी अक्षया असे म्हणाली की देवीची माझे खरं नातं कोल्हापूरलाच तयार झालं, कारण मी त्याआधी पुण्यात देवीच्या मंदिरात गेलेलं आठवत नाही. कारण पुण्यात आम्ही गणपतीच्या मंदिरात जाणं हीच मोठी प्रथा आहे असं म्हणायचं. पण अक्षया असं म्हणाली, कोल्हापूरला गेल्यानंतर देवीची खरंच खूप वेगळं नातं निर्माण झालं. आजपर्यंत सांगितलेल्या प्रत्येक इच्छा देवीनं माझ्या पूर्ण केल्या. त्यामुळे देवीची उपासना होत असते. काही ना काही कारणांनी कुठल्यातरी माध्यमातून उपासना चालू असते. अभिनेत्री असेही म्हणाले, आयुष्यातील प्रत्येक नवीन गोष्टीची सुरुवात करण्यासाठी आपल्याला शक्तीची गरज असते आणि मला वाटते त्या पाठिंब्याचीही गरज असते. अध्यात्म आणि कुठल्याही गोष्टीची उपासना करणं यातून आपल्याला ते बळ मिळतं असं मला वाटतं. देवी हे शक्तीचे रूप आहे, त्यामुळे शक्तीला आपल्याला तिच्याकडून कायमच जास्तच मिळत असते. त्यामुळे मला असे वाटते की नवरात्रीचे नऊ दिवस कुठंतरी आपण आपलंच बाळ वाढवण्यासाठी नवरात्रीचे उपवास करणं हे तिची साधना करण्यासाठी केले जातात. तसंच मानसिक आणि शारीरिक दोन्हीमध्ये आपण स्वतःमध्ये बदल करण्यासाठी आधी सगळं मागे टाकून नवीन सुरुवात करण्यासाठी हे नवरात्र घालावी. तिचा स्वभाव खूपच प्रेमळ आहे आणि तिच्या स्वभावामुळेच प्रेक्षक भरभरून प्रेम तिला देत आहे. या मालिकेत तिने मन लावून काम केले म्हणून प्रेक्षक तिच्यावर खूप प्रेम करतात. तुझ्यात जीव रंगला यात तिने खूप महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यात तिने त्यात तिने राणादाला खूप महत्त्व दिले होते. म्हणूनच तर त्यांनी स्वतःच्या पर्सनल आयुष्यामध्ये पुन्हा जाबा निर्माण केली आणि ते हर्दिक यांच्यात खूपच गुंतली आणि तिने त्यांच्यासोबत लग्न केले. खरे तर दोन हजार सोळाला त्यांचं सुखीपूर्ण आयुष्य सुरू झालं आणि त्यातच मालिकेमध्ये लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये ती प्रेक्षकांना खूपच प्रेम देऊ लागेल आणि तिने मालिकेत वेगळंच पात्र स्वीकारलं. त्यामुळे तर ती प्रेक्षकांना जास्तीची आवडू लागली. तिला कोल्हापूरच्या देवीवर तर खूपच विश्वास होता, म्हणूनच तर तिने तिच्या स्वतःच्या जीवनात खूप बदल केला आणि ती त्यात सक्सेसही झाली. तिला पुण्यातील गणपतीपेक्षाही देवी महत्त्वाची वाटू लागली. त्याची उपासना करणं हे तिच्यासाठी योग्य ठरलं. खरं तर तिच्या आयुष्याची सुरुवात तिथूनच झाली. आता ती लक्ष्मी निवास या मालिकेतून ब्रेक घेणार आहे, असेही तिने सांगितले. तिला या मालिकेत खूप प्रेम भेटलं, सगळ्यांचा सहवास भेटला, सगळ्यांसोबत ती गोडीने वागत होती. त्यामुळे ती प्रेक्षकांनाही आवडायची, मालिकेतील लोकांनाही, आणि तिला त्याचा खूपच आधार वाटतो. यातच तिचं सर्व आयुष्य आहे असं तिने सांगितलं.